गाडी टाटा कमिन्स. पण सर्वात महत्त्वाचं गाडी कोणती आहे? टाटा कमिन्स. आणि गाडीच्या ह्या गाडीमधून
तर नमस्कार मित्रांनो, काय झालं या गाडीचा आपला एक टर्बो चार्जर लिकेज होता. त्याच्यानंतर टर्बो चार्जर लिकेज असल्यामुळं आपण काय केलं, या गाडीचा टर्बो चार्जर रिपेअर करून फिट केलेला आहे. परंतु टर्बो चार्जर रिपेअर करून फिट केल्यानंतर काय झालं, गाडी चालू केली. गाडी चालू केल्यानंतर चेक केलं तर गाडी पांढरा धूर मारती. पांढरा धूर मारती बघितलं तर टर्बोतून काय ऑइल वगैरे येत नाही. परंतु सर्व चेक केले, एअर फिल्टर वगैरेचे बदली केले, चेक केलं तर काय जाणवत नाही. त्याच्यानंतर आपण काय केलं, बघितलं, सर्व चेक केलं, एअर फिल्टर नवीन बसवून एअर इंटेकचा पाईप काढून गाडी चालू केली. म्हणजे टर्बो चार्जरवरून जो हा पाईप आहे, हा पाईप टर्बो चार्जरचा आउटलेट पाईप जो इंटरकूलरला जातो आणि इंटरकूलरवरून नंतर इंटेक मॅनिफोल्डला इथं आला आहे. हा पाईप जरी टर्बो चार्जरवरून काढला आणि गाडी चालू केली तरी सुद्धा गाडी पांढरा धूर मारती. मग पांढरा धूर मारती म्हणल्यावर नंतर चेक केलं, चेक केलं तर असं जाणवलं की बघा हा सहा नंबरचं एक्झॉस्ट पोर्ट आहे. बघा हे इंजिन आहे, इंजिनचा सहा नंबरचं एक्झॉस्ट पोर्ट. गाडी चालू केली की याच्यातून काय होतंय, असं डिझेल येतंय, डिझेलचा थ असे डिझेल खाली जातंय. बघा सहा नंबर एक्झॉस्ट पोर्टमधून काय होतंय तर डिझेल येतंय. गाडी चालू की सहा नंबर पोर्टमधून डिझेल येतंय. मग हे सहा नंबर पोर्टमधून डिझेल कसं काय येतंय तर ते चेक केलं तर आता तुम्हाला दाखवतो कसं येतंय ते बघा. तर बघा आता आपण गाडी चालू केलेली आहे बरं का. गाडी चालू केल्यानंतर सुद्धा डिझेल कसं येतंय बघा, सहा नंबर पोर्टमधून डिझेल जातंय खाली. दिसत नाही तुम्हाला, ह्याच्या खाली असल्यामुळे दिसतंय का बघा, हाय का डिझेल खाली जातंय ते बघतो. तर हे काय केलंय, गाडी चालू केली त्याच्यात नाही वरनं फसफस करते आणि खालनं डिझेलची बारा एक धार लागते. ते डिझेलची धार लागते म्हणून आपण काय केलं, टॅपेट कवर काढलं. दिसतंय का? तर बघा हे जे डिझेल येतंय ना, तर हे डिझेल काय येतंय, हे डिझेल येण्याची कारण आहे ती काहीच कारण. तर पहिल्यांदा आपण काय केलं, डिझेल येतंय म्हणून चेक केलं. डिझेल काय येतंय त्याच्यात, कारण डिझेल प्रत्येक ऑटोमायझरमधून पिस्ट पॉवर स्ट्रोकच्या वेळेस जातच असतं. परंतु ते डिझेल सायलेन्सरमध्ये जाण्याचे दोन कारण आहेत. कारण एक तर त्या इंजिनचा इनलेट मॅनिफोल्ड, त्या सिलेंडरचा इनलेट इनलेट वॉल्व ओपन होत नाही. इनलेट वॉल्व ओपन का होत नाही, तर त्या इनलेटचा जो पुशरॉड आहे किंवा रॉकर जर निघाला, रॉकर निघाला तर तो वॉल्व ऑपरेट होत नाही, त्याच्यामुळं इनलेटमध्ये हवा येत नाही. आणि जे डिझेल पिस्टनवर पडतंय ते एक्झॉस्ट स्ट्रोकच्या वेळेस, ज्यावेळेस पिस्टन वर होत येतो एक्झॉस्ट स्ट्रोकच्या वेळेस, तो बरोबर सायलेन्सरमधून बाहेर निघतोय. तर इनटेक मॅनिफोल्ड ते इनलेट वॉलमधून बाहेर काय येत नाही, तर ज्यावेळेस इनलेट वॉल ओपन होतो त्यावेळेस पिस्टन हा बी डी सीला जात असतो, त्याच्यामुळं पि त्या पिस्टनवरचं डिझेल खाली जातं. ज्यावेळेस एक्झॉस्ट स्ट्रोकच्या वेळेस काय होतं, पिस्टन हा टी डी सीला येतो, त्यामुळं पिस्टन वर येतो आणि एक्झॉस्ट वॉल ओपन होतो, त्यामुळे एक्झॉस्ट वॉल बरोबर ते डिझेल असं बाहेर जातं. हे एक कारण आहे. एक कारण कोणतं, काय कारण झालं, एक कारण म्हणजे त्याचा इंटेक वॉल ओपन होत नाही. दुसरं कारण, हे एक कमिन्स इंजिन आहे, ह्याला डिझेलची रिटर्न जी लाईन आहे ती रिटर्न लाईन बाहेरून नाही, तर हे जी रिटर्न लाईन आतून आहे बघा. आणि ही रिटर्न लाईन आतून असून ही कुठे येते हो का, ह्या सिलेंडर हेडच्या बाहेरील बाजूनं हे बघा, ह्या सतराच्या बोल्टमधून हे डिझेल रिटर्न येतं आणि हे नंतर रिटर्न पाईपमध्ये पण टाकीत जाते. मग काय होतं माहिती आहे का, ज्यावेळेस पिस्टन असतो, ज्यावेळेस आपला सहा नंबरचा जे आता ऑटोमायझर बसलाय त्या ऑटोमायझरमध्ये काय होतंय बरं का, ऑटोमायझरचे वर एक रबरी रिंग आहे आणि खाली एक पितळी वाशर आहे, ह्याच्यामध्ये सिलेंडर हेडमधून डिझेल जातंय. जर ते पिस्टनवर डिझेल जातंय तर त्याचा अर्थ काय माहिती आहे का, पिस्टनवर जातंय म्हणजे त्याचा एकतर खालचा पितळी वाशर गेलेला आहे. त्याच्यामुळे आपण काय केलं, पहिल्यांदा ह्याचा पितळी वाशर बदलला, ऑटोमायझर बदलले. त्याच्यानंतर ह्या ह्याच्यामध्ये एक हा हे पाईप आणि तो ऑटोमायझरच्या मध्ये एक कनेक्टर आहे, तो कनेक्टर सुद्धा बदलला. कनेक्टर बदलून बघितलं तरी सुद्धा डिझेल येतंय आपलं. मग डिझेल येतंय म्हणल्यावर तिसरं ह्याचं चौथं कारण काय, तर ह्याचं सिलेंडर हेड क्रॅक आहे. तर ते कसं ते आता तुम्हाला दाखवतो मी लगेच. तर नमस्कार, आता मित्रांनो तुम्हाला इथं जी दाखवलं होतं बरं का, बाबा ही पुंगळी जी असती, ही पुंगळी माग ही जी आहे ना कनेक्टर पुढं ऑटोमायझरमध्ये बसतं, असं पुढं ऑटोमायझरमध्ये बसतं आणि मागं ही. तर ह्याच्यात काय होतं माहिती आहे का, बघा आता आपण ही सिलेंडर हेड खोललंय, तुम्हाला आता मगाशी दाखवलं, ते सिलेंडर हेड खोललंय. मग ह्याच्यात काय होतं, जो इनलेट वॉल जर ओपन झाला नाही बरं का, इनलेट वॉल जर ओपन झाला नाही तर काय होणार, एक्झॉस्ट वॉल ओपन होणार. जर इनलेट वॉलचं जर पुशरॉड निघाला किंवा रॉकर निघाला, पुशरॉड तुटला तर इनलेट वॉल ओपन होत नाही. त्याच्यामुळे डिझेल तर पंपाकडून ऑटोमायझरला जाणार आणि त्यात पडणार, पण बाहेर कसं जाणार तर डिझेल, तर ते डिझेल बाहेर जात नाही. तर ते डिझेल काय करतं माहिती आहे का, ज्यावेळेस एक्झॉस्ट स्ट्रोक होतो, एक्झॉस्ट स्ट्रोकच्या वेळेस पिस्टन वर येतो आणि त्यावेळेस एक्झॉस्ट स्ट्रोकच्या वेळेस असं ह्याच्यात जातं. बघा आता आपल्याकडे ही एकच ही कसं ही ओलं झाले, ही झाले का, हे का ही नाही, फक्त हीच ओलं झाले, दिसतंय का, सहा नंबरचंच ओलं झालं, इतर ओली झाली आहेत का, झाली नाही. तर त्याचं कारण असं आहे मित्रांनो की ज्यावेळेस पिस्टन एक्झॉस्ट स्ट्रोकच्या वेळेस टी डी सीला येत असतो आणि इनलेट स्ट्रोक इनटेक स्ट्रोकच्या वेळेस तो बी डी सीला जातो, त्यामुळे डिझेल बाहेर येऊ शकत नाही. एक्झॉस्ट स्ट्रोकच्या वेळेसच काय येतं तर टी डी सीला येत असतो, त्याच्यामुळे वरच्या बाजूला आलं की पिस्टन वरती फेकतो आणि त्या एक्झॉस्ट पोर्टमधून डिझेल असं बाहेर जातं. परंतु आता ह्याचा आंत ह्याची आंतरिक रचना कशी, शी सिलेंड्रिकल मधून कसं डिझेल बाहेर आत बाहेर येतं त्याचं तुम्हाला आता मी थोड्याच वेळात दु दुसऱ्या ह्याच्यात दाखवतो बरं का. तर एक मिनिट आता बघा. तर बघा मित्रांनो, हा जो ऑटोमायझर, ह्या ऑटोमायझरला ही खाच दिलेली असते आणि ही हा जो कनेक्टर आहे तो कनेक्टर असा ह्याच्यात बसतो बघा, बरोबर दिसतोय का तुम्हाला, हे बघा असा हे आता पॅक बसतो, त्यामुळे इथं डिझेल कुठं लिकेज होत नाही. आणि इकडून पाईप, ह्याला पाईपाची ही तर पाईपाचा ही पुंगळी असते आणि पाईप असा टाईट होतो, ही टाईट बसलेला असतं. मग डिझेल कुठं होणार, ह्या बघा खालच्या बाजूला काय हा इथं एक पितळी वाशर आणि इथं रिंग, ह्या रिंगमधून डिझेल वर जाऊ शकत नाही आणि वरचा ऑइल ह्याच्यातून खाली येऊ शकत नाही आणि ह्या पितळी वॉशरमधून खाली पिस्टनवर जाऊ शकत नाही. मग ह्याच्यामध्ये ही तर जी मोकळा भाग असतो ह्या डिझेल असतं आणि ही डिझेल प्रत्येक सिलेंडर आहे ना, सिलेंडर हेडला आतमधून पोकळी असते आणि प्रत्येक प्रत्येक ऑटोमायझरमधून ह्या ऑटोमायझरमधून पुढच्या पुढच्यातून त्याच्या पुढच्या असं हे डी ह्याच्यातलं रिटर्नचं डिझेल जास्त झालेलं यातून बाहेर जातं आणि तो पिस्टनच्या आपलं सिलेंडर हेडच्या बाहेरच्या बाजूनी बाहेर येतं. मग ते कसं बाहेर येतं त्याचा एक आपला डा डायग्राम आहे, ते तुम्हाला मी दाखवतो लगेच.
कट कर.
तर नमस्कार. तर आता काय झालं आहे माहिती आहे का, बघा ह्या सायलेन्सरमधून हे डिझेल येते. काल दाखवलेली तुम्हाला जी गाडी होती त्याचं बघा ही सायलेन्सरमधून डिझेल कसं येते. ज्यावेळेस गाडी चालू केली की सायलेन्सरमधून डिझेल येते, परंतु ही डिझेल येण्याची जी कारण कारण मीमांसा आपण केलेली आहे पहिल्यांदा, त्याच्यात काय केलं की तुम्हाला सांगितलं ऑटोमायझरचा ते कनेक्टर, त्याच्यानंतर हा जो ऑटोमायझर किंवा नोझल आहे इथून असा खाली स्प्रे केला जातो पिस्टनवर. परंतु हिथं जी हिथं बघा हा हा जो पोर्शनल दिसतोय हा पोर्शन, ह्यामध्ये ऑटोमायझरची रिटर्न रिटर्न ह्याच्यात हे मोकळं असतं, ह्याच्यामध्ये काय असतं डिझेल मोकळं असतं, रिटर्नचं डिझेल ह्याच्यात असतं. असं प्रत्येक ऑटोमायझरमध्ये असताना ही जी अशी लाईन दाखवली का ह्यांना आतमधून हेडमधून अशी एक रिटर्न लाईन असते, एक नंबरपासून हेड हेडच्या पाठीमागचा जो बेंजो बोल्ट आहे तिथपर्यंत रिटर्न लाईन असते. प्रत्येक ऑटोमायझरमधील जास्त झालेलं डिझेल रिटर्न डिझेल हे या लाईनमधून प्रत्येक असं बाहेर सिलेंडरच्या हेड सोडलं सोडलं जातं आणि बेंजो बोल्टमार्फत ते डिझेल टाकीमध्ये केलं जातं. आता जे ह्या पोकळीमध्ये जे डिझेल राहते ते डिझेल डिझेल तर सायलेन्सरमध्ये कधी जाणार, जर ते डिझेल पिस्टनवर जात असेल. पिस्टनवर जा जाणारं डिझेल पि पिस्टनवरून सायलेन्सरमध्ये कधी जाईल, तर बघा इथं जी वर एक इथं एक रबरी रिंग आहे आहे का ह्या ऑटोमायझरलाही, आणि ह्याच्यावरती हे जे दिसतंय हे वाल दिसते ह्याच्यामध्ये काय असतं ऑइल. मग ह्या रबरी रिंगमुळं ह्यातलं ऑइल खाली त्या डिझेलमध्ये जात नाही किंवा ह्यातलं खालचं जे डिझेल आहे ते वरती ऑइलमध्ये जात नाही आणि ऑइलमध्ये जात नाही. आणि खाली जो खाली आहे ना खाली एक पितळी वाशर दिलेला असतो, तो पितळी वाशरमुळं काय होतं हे त्याच्यातलं डिझेल आहे ते खाली पिस्टनवर जात नाही किंवा खालचं जे पिस्टनवर जे कॉम्प्रेशन स्ट्रोकच्या वेळी जे कॉम्प्रेशन तयार झालेलं आहे ते कॉम्प्रेशन वरती ऑटोमायझरमध्ये जात नाही. मग ह्याच्यामध्ये कारण काय झालेलं असतं तर एक सिलेंडर हेड क्रॅक असू शकतं. बघा इथून हा हा ह्या पितळी वाशर आहे बरोबर. मग आता हे डिझेल पिस्टनवर गेलं कसं, एक तर सिलेंडर हेड क्रॅक आहे किंवा हा ऑटोमायझर या ह्याच्यामध्ये लूज बसलेला आहे, ऑटोमायझर गॅस्केट नसेल किंवा ते योग्य पोझिशनमध्ये नसेल. मग ह्याच्यातलं डिझेल जे आलेलं आहे शिले पिस्टनवर, ते पिस्टनवर आलेलं डिझेल इनटेक मेन इनलेट वॉलमधून बाहेर जात नाही, कारण इनलेट वॉल ज्यावेळेस इनलेट वॉल ओपन होतो त्यावेळेस पिस्टन हा बी डी सीकडे जात असतो, म्हणजे खाली जात असतो. त्यावेळेस पिस्टनवरचे डिझेल सायलेन्सरमध्ये किंवा इनटेक मॅनिफोल्डमध्ये येऊ शकत नाही. परंतु एक्झॉस्ट स्ट्रोकच्या वेळेस काय होतं, पिस्टन हा वरती येत असतो आणि पिस्टन वरती येतो आणि एक्झॉस्ट वॉल ओपन होतो, त्यामुळे पिस्टनवरचं जे पिस्टनच्या हेडवर जे डिझेल आहे ते एक्झॉस्ट वॉलमधून एक्झॉस्ट सायलेन्सरमध्ये येत असतं. तर याच्यामध्ये कारण एकच आहे, एक तर सिलेंडर हेड क्रॅक असणे किंवा हा खालचा जो पितळी वॉशर आहे तो पितळी वॉशर एकतर नसणे किंवा जर असेल तर तो काहीतरी त्याच्यामध्ये थोडीशी गडबड झालेली असणे, ही ही कारण त्याच्यामध्ये असू शकतं. मग आता मला सांगा तुम्ही, आता हे जे डिझेल आहे पिस्टनवरचं ते का बाहेर सायलेन्सरमध्ये जाण्याचं कारण एकच आहे, एक तर पिस्टनवर डिझेल येणे. सर्वात महत्त्वाचं पिस्टनवर डिझेल काय येणे, पिस्टनवर डिझेल आलं तरच ते जाणार आहे आणि ते जळत नाही. महत्त्वाचं म्हणजे पिस्टनवर डिझेल येत आहे परंतु ते पिस्टनवर जळत नाही. का जळत नाही, तर त्याच्या वेळेस काय होतंय, हा एक तर सिलेंडर हेड सगळ्या ह्याच्यातलं क्रॅक असणे किंवा दुसरी महत्त्वाची गोष्ट एक्झॉस्ट वॉल ओपन झाल्यानंतर ते न जळलेले डिझेल एक्झॉस्ट वॉलमार्फत सायलेन्सरमध्ये जात आहे. मग वरचं ते वरचं ऑइल येत नाही, खालचं क- खाली होत नाही. मग एकतर एकतर हा पितळी वॉशर त्याला कारणीभूत आहे, त्याच्यावर दाब नाही. किंवा दुसरं महत्त्वाचं कारण एक हे आहे की हे वॉल आहेत ते वॉल ओपन होत नाही. तर बघा आता आपण ते केलेलं आहे, ती कारण मीमांसा झालेली आहे, डिझेल येतं आहे हे तुम्हाला दाखवलेलं आहे. आता तुम्हाला गाडी चालू करून त्याच्यानंतर दुसरं ह्याच्यात तुम्हाला दाखवतो नेमकं काय होतंय ते, ते तुम्ही बघा आणि नंतर तुमच्या लक्षात येईल काय होतंय ते.